असे ताई. तसं नाही आहे दादा. <coughs> काही बायका आहेत, तुम्हाला सांगते मी, ते असं हात धुवून पडलेले आहेत की अंकिता I D बंद करावी. <coughs> बराबर आहे. आणि दुसरी गोष्ट काय माहीत आहे, सतराशे साठ खोटे गुन्हे घेऊन खोटे गुन्हे नोंद करायच्या, त्याला काही अर्थच नाही. बराबर आहे. कोर्टात गेलं तरी कोर्ट प्रूफ मागतोय. हे दादा तुम्हाला तर एवढं माहीत आहे. मग आता इतके दिवस माझं लग्न प्रत्येकाबरोबर लावत होते, माझं लग्न ह्याच्यासोबत लाव बाबा, त्याच्यापाशी बघ, त्याच्या उरावर बस, त्याला घेऊन बस, हे सगळं बोलून झाला, तरी अंकिता रिॲक्शन काही दिली नाही. <clears throat> म्हणजे अंकिताला माहीत आहे, योग्य वेळ आल्यानंतरच अंकिता बोलते. ते झालं, मग ते अंकिताच्या नावानं बोंबलून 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 झालं आता पंधरा दिवस अंकिता काय रिॲक्शन दिली नाही. मग आता त्यांना कसं झालं, अंकिताच्या पोरगीला बोललं की मग अंकिता पिसाळते. <coughs> मी तरी पिसाळणार नाही, मी वाईट काय बोलणार नाही. मला माहिती आहे ते कोण आहे. पोरगी जे बोलली ना ते कोण आहे मी तिथं ओळखली. आणि कोण बोलते पोरगी पोरगी पोरगं पोरगी हे सगळं मला माहीत आहे. <coughs> त्यामुळे मी काय लक्ष देत नाही. कारण जे आपले सायबरवाले कशासाठी आहेत, सगळं काढतात त्यांनी बराबर. ते आपण सोशल मीडिया सोशल मीडिया खेळायचं नाही आपल्याला. त्यामुळे मी सोशल मीडियावर नुसतं कॉमेडी व्हिडिओ टाकतोय आणि विषय कट करतोय. मुद्दाम अडकवण्याचा प्रयत्न आणि घरंदाज बायकासनी अडकवायचा प्रयत्न असतोय. पढ़े लिखे अनपढ़ है वो. फेक I D काढून, फेक I D पण काढायचं कसं असते तुम्हाला सांगू, त्यांच्या घरात त्यांची लायकी नसते, चप्पलची लायकी असते. मग ते काय करते, फेक I D काढते, देते दुसऱ्यासनी कमेंट करते, शानपणी दाखवते, निघून जाते. त्यांची तर लायकी लायकीच नसते ओरिजिनल I D नाही याची, आणि धमक पण नसते. मग याचं अंकिताचं गु खात बसायचं, वच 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 वच. त्यामुळे आपण लक्ष द्यायचं नाही. कुत्ता भोगताय हत्ती आगे निकलताय. ऐसे हजार कुत्ते आते हैं बाजार में भोगने के लिए. आता कुठल्या कुत्र्याला म्हणून हाकलणार आपण? असे लोकांना तुम्ही लगेच ब्लॉक करून टाका. नाही नाही, ब्लॉकचा विषय नाही. मी लाईव्हला माझ्या कुणी असं घाण कमेंट केलं ना, मी ब्लॉक करून टाकते. हे व्हिडिओच्या खाली कमेंट केलेलं आहे. असे असे लोकांना तुम्ही लगेच ब्लॉक करून टाका. जा जावा. नाही नाही, कसं आहे माहिती आहे, मी तुम्हाला सांगू, व्हिडिओच्या खाली पहिल्याची व्हिडिओ माझी दिवाळीमध्ये मी साड्यांची व्हिडिओ पोस्ट केलेली. दिवाळीवर आता किती दिवस झाला आहे, त्या साड्याची व्हिडिओ खाली कमेंट केले म्हणजे माझे जुने व्हिडिओ बघत जातात. म्हणजे बघा हे किती बिकार रिकामी टेकडी आहेत. किती महागात पडेल ताई त्यांना, लेडीज आहे त्यांना ताई. होच की, शंभर टक्के पडणार की दादा, शंभर टक्के पडणार.
माझा स्वभाव सगळ्यासनी माहीत आहे. सगळ्यांना माझा एक स्वभाव एवढं माहीत आहे की अंकिता कधीही कुठली गोष्ट करताना बोलून करत नाही आणि जे गोष्ट अंकिता बोलते ते गोष्ट कधी अंकिता करत नाही. माझं बोलणं वेगळं असतं आणि करणं वेगळं असतंय. मी कितीही बोललो तर त्या गोष्टी मी कधी करत नाही आणि ज्या गोष्टी मी बोलत नाही त्या गोष्टी मी शंभर टक्के करतोय. हे माझ्या घरातल्या लोकांनी पण माहीत आहे. आणि हे हे महागात पडणार. हे जे एक छोटे मुलावर त्यांनी घाण कमेंट केली की नाही, हे महागात पडणार त्यांना. मला पण करतायत, तर मी काय करतोय, डिलीट मारतोय, स्क्रीनशॉट घेतोय आणि डिलीट मारून टाकतोय. लय लक्ष देत नाही. म्हणजे छपरी लोकांचे काम आहे तो. छपरी लोकांचे काम असते असे भिकारचोट कामं. काय झालं? काय झालं ते? काय नाही दादा, भाचीला तुमचे घाण घाण कमेंट करा लागलेत. भाचीला तुमचे घाण घाण बोलतायत फेक I डीनं. आता तुमच्या बहिणीला बोलून झालं, बस झालं. तिच्यापाशी काय चाललं नाही म्हणून आता त्यांना माहीत झालं की आता तिच्या पोरगीला बोललं की मग पिसाडते म्हणून. कोणते दाखवतो तुम्हाला, थांबा.